आप्पासाहेब नाईक श्री पैसा फंड बँक हुपरी व लोकसेवक स्वर्गीय आबा नाईक विश्वस्त निधी हुपरी यांच्या संयुक्त विद्यमाने लोकसेवक आप्पासाहेब बळवंत नाईक यांच्या त्रेचाळीसव्या पुण्यस्मरण तसेच स्वर्गीय एल वाय पाटील यांच्या अकराव्या पुण्यस्मरण यांच्या संयुक्त पुण्यस्मृतीस्मरण सोहळ्यानिमित्त भव्य शेतकरी मेळावा, पीक प्रदर्शन तसेच सहकार, समाजसेवा, उद्योग, शिक्षण, शेती इत्यादी क्षेत्रातील गुणवंत व्यक्तींचा व संस्था यांना गौरव पुरस्कार वितरण करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे वाणिज्य सल्लागार, थायलंड सरकार, डॉक्टर श्री चेतन अरुण नरके व माजी आमदार प्रकाशरावजी आवाडे हे अध्यक्ष म्हणून लाभले होते. या कार्यक्रमाचे पीक प्रदर्शन उद्घाटन या मान्यवरांच्या व बँकेचे अध्यक्ष अण्णासाहेब भोजे, कार्यकारी संचालक शिवराज नाईक व सर्व संचालक यांच्या उपस्थितीत दीप प्रज्वलित करून करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या वेळी सहकार, उद्योग, समाजसेवा, शिक्षण, शेती इत्यादी क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी करणारे यांना विशेष गौरव पुरस्कार देण्यात आला. यामध्ये आदर्श सहकारी संस्था श्री आर्य चाणक्य नागरी सहकारी पतसंस्था यांना व आदर्श समाजसेवा संस्था म्हणून सिव्हिल बॉईज ग्रुप हुपरी तसेच आदर्श शेतकरी पुरस्कार श्री धनंजय यशवंत खेमलापुरे, आदर्श कल्पक उद्योजक पुरस्कार श्री शिवाजीराव महादेव माळीसर, चांदी उद्योजक आदर्श शिक्षक पुरस्कार श्री राजू शंकर कोरे, केंद्र समन्वयक हुपरी केंद्र तसेच पंचवीस वर्ष सेवाकाल पूर्ण केलेले संस्थेचे सेवक म्हणून सागर रुक्मान्ना कांबळे शिपाई या मान्यवरांना सन्मानित करण्यात आलं. बँकेचे अध्यक्ष अण्णासाहेब भोजे यांनी आलेल्या पाहुण्यांचे स्वागत केलं व त्यांनी मनोगतमध्ये सांगितलं की, आज ज्या दोन थोर विचारवंत व्यक्तींच्या स्मृतिदिनी आमच्या संस्थेकडून आदरांजली वाहिली जात आहे, या व्यक्ती ध्येयवादी माणसं होती. एक विचाराची असल्यामुळे संस्था मोठी होण्यास मदत झाली. त्यांनी या संस्थेचा पाया भक्कमपणे उभारला, त्यामुळे आज ही संस्था नावारूपाला आली. यावेळी बँकेचे कार्यकारी संचालक शिवराज नाईक यांनी आपल्या मनोगतात म्हणाले की, आम्ही बँकेचे कारभार बँकिंग म्हणून न करता जनउपयोगी योजना राबवत आहोत. ज्या योजना गेले पंच्याहत्तर वर्षापूर्वी चालू करण्यात आल्या त्या योजना आज तागायत चालू आहेत. आमच्या संस्थेच्या दहा शाखा असून सर्व शाखा नफ्यामध्ये आहेत. याचं श्रेय या संस्थेचा पाया यांनी रचिला, तसेच सभासद, संस्थेचे संचालक मंडळ व कर्मचारी यांच्या एकजुटीमुळे शक्य झालं आहे. यावेळी प्रमुख पाहुणे चेतन नरके यांनी शेतकऱ्यांनी शेती व दुग्ध व्यवसाय कसा करावा याविषयी मार्गदर्शन केलं.
त्यांनी मार्गदर्शन करताना शेतकऱ्यांनी शेतीविषयक साक्षरता असणं गरजेचं आहे, तसेच आर्थिक साक्षरता असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर सरकारी योजना आपण कोणत्या घेतल्या पाहिजेत व कोणत्या न घेतल्या पाहिजेत याची माहिती देखील शेतकऱ्यांना असली पाहिजे. त्याचबरोबर मातीचे परीक्षण करून त्यामध्ये कोणते पीक चांगल्या पद्धतीनं येईल याची माहिती घेऊन शेती करावी. शेतीमध्ये केलेला खर्च व मिळालेला रक्कम याचं आर्थिक नियोजन शेतकऱ्यांकडे असलं पाहिजे. अशा अनेक गोष्टींचं मार्गदर्शन त्यांनी या कार्यक्रमाच्या वेळी केलं. यावेळी जयसिंगपूरच्या माजी नगराध्यक्ष गीता माने यांनी आपल्या मनोगतमध्ये महिलांना सहकार क्षेत्रामध्ये घेऊन त्यांना स्वावलंबी बनलं पाहिजे असे सांगितलं. त्याचबरोबर कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रकाश आवाडे साहेब यांनी आपल्या मनोगतमध्ये पैसा फंड बँक न म्हणता पैसा फंड सोसायटी असा उल्लेख करत या बँकेचे काम करण्याची पद्धत पाहता या बँकेचे देशामध्ये नावलौकिक वाढवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न आम्ही करू. ही बँक जे काम करते ते इतर कोणत्याही बँकेकडून केलं जात नाही. त्यामुळे संपूर्ण देशामध्ये अशी बँक ही एकच आहे असं त्यांनी सांगितलं. तसेच आपल्या देशामध्ये दुधाचे होणारं उत्पादन व विक्री यामध्ये तफावतीबद्दल त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिवाजी पाटील यांनी केलं. आभार संचालक कल्लाप्पाण्णा गाठ यांनी केले. या कार्यक्रमाच्या वेळी चेतन नरके, प्रकाश आवाडे, गीता माने, आप्पासाहेब भोजे, शिवराज नाईक, श्रीकांत नाईक तसेच बँकेचे सर्व संचालक मंडळ, सभासद मोठ्या संख्येने हजर होते. प्रतिनिधी शहाबुद्दीन घुडुबाई.